नमस्कार, मी विनय अशोक पाटील. आज नवसाला पावणाऱ्या खारघरचा राजाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष आम्ही सर्व सहकारी कार्यरत आहोत. विजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करीत आहोत. तसेच आपल्या सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, तसेच आमचे लोकनेते, आमचे मार्गदर्शक लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही कंटिन्यू काम करीत आहोत. हे काम करत असताना एक हक्काचा आपला उमेदवार असावा, हक्काचा एक नगरसेवक असावा, अशी सर्वांची मनोमनी इच्छा होती. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज ही वेळ आलेली आहे. प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या आशीर्वादाने आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचे आवडते अध्यक्ष श्री विजयदादा पाटील यांची सुपुत्री कुमारी मिनलताई विजय पाटील यांना भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना आम्ही आवाहन करतो, आमच्या भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या चारही उमेदवारांना, जसं शत्रुघ्नभाई काकडे, हर्षदा उपाध्याय, मिनलताई पाटील आणि प्रवीण बेरा, आपण यांना सर्वांना भरघोस मतांनी विजयी करून आम्हाला सर्वांना आपल्या सेवेची संधी सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
मी महबूब मोहम्मद मुलानी, खारघरचा राजा ज्येष्ठ नागरिक संघाचा सचिव, या ठिकाणी 15 वर्ष रहिवासी असून खारघरचा राजा गणपती चॅरिटेबल ट्रस्टचे चेअरमन संस्थापक विजयदादा पाटील यांच्या संबोधनाखाली आम्ही काम करतो. विजयदादा पाटील हे मनुष्यसेवा हेच ईश्वरसेवा समजून त्यांनी अनेक कार्य केलेले आहे. करोना काळात त्यांनी जवळजवळ 725 क्विंटल धान्य गोरगरीब जनतेला वाटून केलं, लोकांना हे केले. बाकीच्या लोकांना नाकाला पट्ट्या तोंडाला पट्ट्या लावून काम केलं, पण विजयदादा पाटलाने करोना काळात कसलीही नाकाला पट्टी लावून नाही काय, पण 72 टनाचं धान्याचं वाटप केलं. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना 7-7, 8-8 बसेस सकाळ संध्याकाळचं जेवण नाश्ता घेऊन 8-9 ठिकाणच्या तीर्थयात्रा देवदर्शन केलं. हे मोठे मनुष्यसेवा ईश्वर सेवा समजून का दादाने फार मोठं कार्य केलं आहे आणि त्यांचाच वारसा म्हणून मिनलताई पाटीलसुद्धा त्यांच्या वडिलांच्या कार्यात सहभागी असते. करोना काळात त्या धान्य वाटप कार्यात किंवा किंवा दीपावलीला मामा मिनलताई पाटील प्रत्येक पिशव्या भरण्याचं किंवा कार्य करण्याचं अगदी गोरगरीब जनतेला घरी बोलून दुकानात बोलून प्रत्येकाला पिशव्या वाटप करण्याचं कार्य हे वडिलांच्या मार्गदर्शकाने करत आहे आणि अशीच ती सेवा, तिची सेवा खारघरच्या जनतेला लाभावी एवढीच विनंती कराय. तसेच हे खारघर राजा प्रभाग क्रमांक 5च्या योजना तीन कमळ आणि एक धनुष्यबाणाला मतं देऊन भरघोस मताने विजय करावं एवढीच सदिच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी अशोक गोविंद कांबळे, सेक्टर 12मधील रहिवासी. आपणास विनंती करीत आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सेक्टर 12मध्ये आणि 12च्या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 5 या भागामधून विजयदादा पाटील यांची मुलगी म्हणजेच महायुतीतर्फे या विभागातून या निवडणुकीमध्ये 2025-26च्या निवडणुकीमध्ये उभी आहे. मी आपणास या महायुतीला भरघोस मतानं निवडून येण्याच्या संदर्भामध्ये आपणाशी विनंती आणि चर्चा करणार आहे. या प्रभागामधून अमर उपाध्याय यांची पत्नी हर्षदा उपाध्याय, त्याचप्रमाणे शत्रुघ्न काकडे, मिनलताई आमची आणि धनुष्यबाणाच्या माध्यमातून प्रवीण बेरा हे उमेदवार या प्रभागामधून निवडणूक लढवित आहेत. मला आपणाला सर्वांना हीच विनंती करायची आहे की हे जी माणसं किंवा हे जे व्यक्ती आपल्याला प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत, हे या मागील काही दिवसापासून किंवा वर्षापासून या विभागाचे प्रतिनिधित्व करत आहेत आणि या माध्यमातून त्यांनी बरीचशी सेवा केलेली आहे. या भागामध्ये बरीचशी समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे. नो पार्किंगच्या मधून च्या व्यतिरिक्त या भागामधून BST किंवा NMTच्या गाड्या देखील जात नाहीत आणि हा सर्व हा आग्रह आम्ही या उमेदवारांना केलेला आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की सेक्टर 12च्या या परिसरामधून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोकांना सेवा करण्या देण्याची किंवा मिळण्याची सुविधा आम्ही प्रयत्न करत राहू, असं आम्हाला वचन या चारही लोकांनी दिलेलं आहे. आणि हे वचन आम्हाला इतकं प्रभावित करत आहे की आमच्या ह्या BUDPच्या सोसायटी, रो हाऊस आणि इतर सर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माणसं प्रचारामध्ये उतरलेले आहेत, महिला उतरलेल्या आहेत. आणि माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती असेल की आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे की 15 तारखेला सकाळी 7:30 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत मतदानाला बाहेर पडा, आपला हक्क बजवा आणि या महायुतीला, जे आमचे चार उमेदवार आहेत, या महायुतीला जास्तीत जास्त मताने निवडून देऊ अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून, माझे नाव श्री शिवाजी बापू गाडगे, माजी अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघटना, खारघर सेक्टर 12. मी गेली 25 वर्षापासून श्री विजयदादा पाटील यांच्या कार्याला 25 वर्षापासून पाहतोय. विजयदादा पाटील नेहमीच शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक कार्यात मग्न असतात. त्यांच्या कार्यामध्ये आज अनेक म्हणजे म्हटलं तर 365 दिवस त्यांची अहोरात्र सेवा असते. त्यांनी विजयदादा पाटील यांनी त्यांच्या सरपंचपदाच्या काळात आमच्या BUDP सोसायटीमध्ये प्रत्येक सोसायटीमध्ये paver block, solar lamp, borewell अशा अनेक सुविधा करून दिल्यात. पाण्याची टंचाई असल्यामुळे त्या गावच्या विहिरीवरून स्वतः पाईपलाईन टाकून त्यांनी सुरुवातीला आम्हाला दिलेली. त्यांच्या कार्यामध्ये खूप अखंड म्हणजे कधीही खंड न पडता त्यांनी हे केले. कुणाच्याही अडीअडचणीला वेळोवेळी धावून आलेत व ज्याचप्रमाणे घरेलूसुद्धा झगडा जरी असतील तरी जर विजयदादांकडे तंटा घेऊन गेलं तर विजयदादा त्या नेहमीप्रमाणे सोडवतात. असेच त्यांच्याच या कार्यावर पावलावर पाऊल ठेवून त्यांची मुलगी श्री मिनलताई ही महानगरपालिका वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 5मध्ये उभी निवडणुकीला अधिकृत भाजपची अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे व तीही त्याचप्रमाणे तिला त्यांच्यापासून बाळकडू जे मिळालं आहे त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून तीसुद्धा ॲक्टिव्ह आहे आणि ती इथून पुढे नेहमीच समाजकार्य करत राहील. दादांची जी अविरत सेवा आहे ती नेहमी करत जाईल व त्याचप्रमाणे हे खारघरच्या राजाच्या गणपती उत्सव, नवरात्र उत्सव व हे आपलं सामाजिक व त्याचप्रमाणे मुलींना याचं दांडपट्टा वगैरे अशा प्रकारचं स्वसंरक्षणाचे धडे देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून घडत आहे व स्कॅटिंग अकॅडमी, ढोल ताशा पथक अशा अनेक प्रकारच्या त्यांनी सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. महायुतीचा प्रभाग क्रमांक 5मधून जे शत्रुघ्न अंबाजी काकडे, निशाणी कमळ व ब हर्षदा अमर उपाध्याय व क मिनलताई विजय पाटील व ड श्री प्रवीण बेरा निशाणी धनुष्यबाण यांना मतदानाच्या दिवशी आपण सर्वांनी कमळ चिन्हावर और धनुष्यबाण चिन्हावर अशा सिक्का मारून या महा उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा हीच विनंती.